सह्याद्रीची लेकरे या यूट्यूब चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत. कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय ढेबेवाडी येथे नवागत विद्यार्थ्यांचे स्वागत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.
पाटण आगार पंचायत, त्याचप्रमाणे स्थानिक स्कूल कमिटी सदस्य गोपाल जानुगडे सर या सर्वांचं व्यासपीठावरती आगमन झालेलं आहे. तर कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयामार्फत या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. मुलांच्या हस्ते या ठिकाणी प्रतिमा पूजन संपन्न होत आहे. स्वतःसाठी जरी काही करता आले नाही तरी इतरांसाठी जगून बघावं, दुसऱ्यांच्या डोळ्यातील आसव पुसताना त्यात आपलं प्रतिबिंब पाहावं, असं आदर्शवत जीवन जगलेले आदरणीय कर्मवीर भाऊराव पाटील आणि त्यांच्या कार्यामध्ये सावलीप्रमाणे साथ देणाऱ्या आदरणीय लक्ष्मीबाई पाटील या उभयतांच्या प्रतिमेला पुष्पांजली मान्यवरांच्या हस्ते अर्पण होत आहे. प्रतिमा पूजन.
अंतर्गत नवागतांचे स्वागत करणे, शाहजहान दरबारी जी विविध पुस्तकं आपल्याला उपलब्ध झालेली आहेत ती पुस्तकांचं वाटप करणे आणि शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये या विद्यालयामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी प्रावीण्य प्राप्त केलेलं आहे या विद्यार्थ्यांचा सत्कार करणे यासाठी आपण जमलो आहोत. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री दयानंद पाटील, आगर प्रमुख, पाटण एस टी डेपो, त्याचबरोबर प्रमुख पाहुणे माननीय मंडल अधिकारी माननीय श्री निकम साहेब, विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय पाटील सर, माननीय श्री प्रशांत जानुगडे, स्कूल कमिटी सदस्य कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय ढेबेवाडी, या सगळ्यांचे सर्वप्रथम विद्यालयामार्फत स्वागत करतो. आणि जे ढेबेवाडी परिसरामधून चौथी पास झालेले, इतर पाचवी ते दहावी अखेर जे नवीन प्रविष्ट झालेले ते सर्व विद्यार्थी यांचं सुद्धा मी विद्यालयामार्फत स्वागत करतो आणि मी थांबतो. पुढील उपक्रम जाधव जाधव मॅडम मी विनंती करतो की त्यांनी पुढची पुढील सूत्रे द्यावी.
मुलांना स्वागत करून आशीर्वाद देऊया, उत्तीर्ण स्वागत करून आशीर्वाद देऊया उत्तुंग यशाचा. यानंतर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आदरणीय निकम साहेब, मंडल अधिकारी यांचा सत्कार आमच्या विद्यालयाचे पर्यवेक्षक आदरणीय श्री पाटील सॉरी जाधव सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती. प्रसाद जानुगडे सर, स्थानिक स्कूल कमिटी सदस्य यांचंही स्वागत आमच्या विद्यालयाचे प्राचार्य श्री पाटील एम एस सर यांनी पुष्पगुच्छ देऊन करावं अशी मी त्यांना विनंती करते. शाळेचं कोणतीही अडचण असू द्या किंवा कोणताही उपक्रम असू द्या, उपक्रमामध्ये आपली हिरिरीनं सहभाग दाखवणारे आपले स्थानिक स्कूल कमिटीचे सदस्य आदरणीय प्रसाद जानुगडे सर, पर्यवेक्षक श्री जाधव सर यांचं स्वागत आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे निकम साहेब, मंडल अधिकारी यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते. प्रमुख पाहुणे प्रमुख उपस्थित म्हणून आदरणीय प्रसाद जानुगडे सर, आमच्या
या घ्या, हा,
इकडून जावा बसा.
विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय पाटील सर, त्याचप्रमाणे पर्यवेक्षक जाधव सर या सर्व उपस्थित मान्यवरांच्या
चला इकडून इकडून असं मागून जावा, मागून जावा इकडून, परत या फिरून.
या, चला सगळ्यांनी.
हस्ते त्यांना गुलाबपुष्प देऊन त्यांचं स्वागत होत आहे. आले आले बघा आमच्या उद्याचे आधारस्तंभ, आले आले बघा आमच्या उद्याचे आधारस्तंभ, पुष्पगुच्छ देऊन welcome करूया त्यांच्या मनोबलाची कमवू, त्यांच्या मनोबलाची कमवू. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय पाटील दीपक पाटील त्याचप्रमाणे प्रमुख पाहुणे निकम साहेब, मंडल अधिकारी, स्थानिक स्कूल कमिटीचे सदस्य आदरणीय जानुगडे सर, आमच्या विद्यालयाचे प्राचार्य पाटील एम एस सर, पर्यवेक्षक जाधव सर या सर्व मान्यवरांच्या हस्ते ह्या नवीन विद्यार्थ्यांना गुलाबपुष्प देऊन त्यांचं स्वागत करण्यात येत आहे.
फोटो नंतर घेणार सगळ्यांचा.
चला या, दोन इकडे पाठवा, दोन पुढे पाठवा.
मुलांनी एका रांगेमध्ये पटकन समोर यायचंय.
चला. मिळालं का? चला चला पलीकडे. चला.
चला पटपट पुढे.
या, चला.
पहिल्या
या इकडे, इथे या सरांकडे या, या सरांकडे या.
चल पुढे पुढे चल.
चला आता, चला तुला येत नाही जा सर.
चला पुढे चला.
प्रत्येक मान्यवरांच्या समोर प्रत्येकाजवळ ह्या गुलाबपुष्पाचा स्वागत
चल, तुला मिळालं का? मिळालं, मिळालं.
पुढे पहिले हा जा.
गुलाबपुष्प स्वीकारत आहे.
राहिलेलं तुम्हाला.
लांबूनच घ्या. चला पुढे चल, पुढे चल, पुढे घे, पुढे घे, पुढे घे.
चला, पळत राहा, पळत राहा पुढे.
हा घ्या पुढे, पुढे घ्या.
मोठ्या उत्साहामध्ये कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय ज्युनियर कॉलेज व व्यवसाय अभ्यासक्रम ढेबेवाडी या ठिकाणी शाळा प्रवेशोत्सव व नवागतांचे स्वागत समारंभ संपन्न होत आहे.
चला घ्या.
मी मान्यवरांना विनंती करते की त्यांनी थोडंसं उभंच राहायचं. यानंतर पुस्तक वाटप समारंभ होणार आहे. आवाज एकदम बंद, शांत ठेवायचे.
पाच मिनिटासाठी.
यानंतर शासनाची जी मोफत पाठ्यपुस्तक योजना आहे त्या अंतर्गत विद्यार्थ्यांना मोफत पुस्तकाचे वाटप जे आहे ते मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. तर प्रतिनिधी म्हणून प्रत्येक वर्गातले पाच विद्यार्थी जे आहेत ते मगाशी मी सांगितलेले होते, त्यांनी पुढे यायचं आहे आणि ह्या पुस्तकांचा स्वीकार करायचा आहे.
पाचवीची घ्या.
सर्वप्रथम आपले नवीन विद्यार्थी पाचवीचे समोर येतील. मगाशी सांगितलेले पाच पटकन यायचं आहे आणि मान्यवरांच्या हस्ते हा पुस्तकाचा सेट जो आहे तो आपल्यावर स्वीकार करायचा आहे.
मगाशी सांगितलेलं
कसं फिरवतंय बघा. इथे इथं आहे.
यानंतर सहावीचे विद्यार्थी पटकन पुढे यायचंय. सहावीच्या विद्यार्थ्यांनी बोलायचं नाही, गोंधळ करायचा नाही,
ए दोन आणा, ये अजून
सहावीत अजून कोण राहिले?
सहावी एक आणा.
चला इकडे इकडे दोन कर.
शांतता राखायची आहे. आपापसात अजिबात कोणी बोलायचं नाही. यानंतर आठवीचे विद्यार्थी पटकन पुढे या. आठवीचे नवीन विद्यार्थी
नवीन विद्यार्थी आठवी
किती आहेत मुलं?
पटकन पुढे यायचं आहे.
एवढं झालं वाटत.
किती आहेत?
असू दे, पाच पाच.
किती आहे? तीनच आहेत का?
नवीन आलेत ना त्या तिघांना देऊन टाका.
पाच आहेत, पाच.
पाच आहेत सर.
उरलेल्या विद्यार्थ्यांना सुद्धा पुस्तक मिळणार आहे, परंतु वर्गामध्ये येणार आहे.
अरे थांबा जरा, एक एकाला थांबू दे की थोडा वेळ. एकाला आपली ही विद्यार्थी येऊ द्या.
ए, इकडे इकडे, ए, इकडे.
या इथे, या इथे, या इथे.
हे दोघांनी हात लावा, बघूया मग आपण घेऊया घेऊया त्यांना देऊया.
आहे ती म्हणजे पहिली विद्यार्थिनी आहे आमची रिया सुहास पाटील. हिला तीनशे पैकी दोनशे वीस गुण प्राप्त झालेले आहेत. तर तिला मी विनंती करते की तिने व्यासपीठावरती यावं आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष Dayanand Patil sir, depot manager Patan Agar यांना विनंती करते की आमच्या ह्या विद्यार्थिनीला पुष्पगुच्छ आणि वही देऊन तिचं स्वागत करायचं आहे. यापुढे सत्कार सुद्धा नेहमी आपल्याला सहकार्य करणार आहे. त्यांचं स्वागत सत्कार करायचा आहे. पुढील सत्कार सुद्धा सरांनीच करायचा आहे. आपण स्वागत करत आहोत. नम्रता जाधव. त्यानंतर बारावीमध्ये पृथ्वी.
ढेबेवाडी.
मग तू या शाळेत का आलास?
कारण की मा मला ही शाळा खूप आवडती. आधी म्हणजे या शाळेतून खूप जी मुलं गेलेत ना, त्यात एक एक माझा मित्र होता आणि तो म्हटला की मला ही शाळा खूप चांगली आहे, तू पण ॲडमिशन घे पुढच्या वर्षी.
छान छान. म्हणजे तू
मला शाळा खूप भारी वाटली. या शाळेत खेळ आहे, परत जेवण असतं, स सर्व शिक्षक चांगले आहेत आणि शिक्षण सुद्धा चांगले दिले जाते.
अं, तुझ्या ना इतक्या लांबून येणं म्हणजे खूप अं, अं, इतक्या दळणवळण आणि पोहोचणं घरापर्यंत, तू इतक्या लांबून का आलीस शाळेत?
आमच्या इथली बरीच मुलं इथं शिकायला होती, त्यामुळं मला इथंच यावं वाटलं. इथलं शिक्षण पण खूप चांगलं आहे.
अं, मग तू या पाचवी पासून दहावी पर्यंत इथे असणार आहात, तर तू या ठिकाणी टक्केवारी चांगले मार्क मिळवणार या जिद्दीने आलीस. छान, अभिनंदन तुला. पुढे जी लाडकी विद्यार्थिनी आहे, आवाज नको. अं, क्रांती साबळे, जिचा तुम्ही पाहात इंस्टाग्रामवर बऱ्याच वेळेला ती या ठिकाणी अं, दरवेळेला वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून चमकत असते. अं, तिला विचारूया, तू या शाळेत का ऍडमिशन घेतलं?
कारण का आमच्या वाडीतली सर्वजण या शाळेत शिकलेत आणि ती स सर्वजण म्हटलीत की या शाळेत खूप स चांगले शिकवतात म्हणून.
मग तू या वर्षी सतत प्रत्येक वर्षी चांगले मार्क्स मिळवणार?
हो.
अं, तुझं काय ध्येय आहे, पुढं काय करायचं आहे?
मला पुढे शिक्षक व्हायचं आहे.
अरे वा, शिक्षक व्हायचं. पण मला असं कळालं की तू हार्मोनियम किंवा धार्मिक कार्यक्रमात वेळोवेळा अ, जास्त काय करते, सह सहभाग घेतेस, हे खरं आहे का?
हो.
कोणकोणत्या कार्यक्रमात भाग घेतलेला आहेस आतापर्यंत?
तबला वाजवते.
छान, म्हणजे तिच्याकडे भरपूर असे गुण आहेत, सर्व गुण संपन्न असणारी ही विद्यार्थिनी, तिला तबला वाजवता येतो. आता तुमच्याकडे थोडं दिशा छानपैकी आलेली आहे, त्यामुळे तुम्ही बोलायचं बंद होणार. अं, सध्या आपल्या विद्यालयाच्या वतीनं या ठिकाणी सर्वांचा स्वागत वतीनं मी त्यांचा हार्दिक हार्दिक आभार मानतो. त्याचबरोबर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे निकम साहेब मंडल अधिकारी हेही दरवेळेला कार्यक्रमाला उपस्थित असतात. आज ते उपस्थित राहिले त्याबद्दल त्यांचंही हार्दिक हार्दिक अभि- अ, आभार. आणि आम्हाला नेहमी सहकार्य करणारे आमच्याच गावचे प्रसाद दानोरे हे नेहमी आम्हाला सहकार्य करतात. जेव्हा जेव्हा कार्यक्रम असतो त्यावेळी ते व्यासपीठावर असतात आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतात आणि खूप सहकार्य आम्हाला त्यांचं लाभतं. त्याबद्दल त्यांचंही विद्यालयाच्या वतीनं हार्दिक हार्दिक आभार. आम्हाला सहकार्य करणारे नेहमीचे आमच्या विद्यालयाचे कॅप्टन आणि त्यांच्याबरोबर उपकॅप्टन जे आहेत उपस्थित, म्हणजेच पाटील सर आणि जाधव सर यांच्या सहकार्यामुळे हा कार्यक्रम होतोय. त्यामुळं त्यांचा सुद्धा आमच्या सर्व सहकार्याच्या वतीनं मी आभार मानतो. आणि कार्यक्रमाला शेवटच्या क्षणी का होईना पण उपस्थिती लाभली ते म्हणजे ढेबेवाडीचे आगारचे आगार, ढेबेवाडी आगार जो आहे एस टीचा, त्याचे प्रमुख आणि आमचे खरं तर मित्रच आहेत. आम्ही दरवेळेला मला जे भेटतात त्यावेळेला प्रत्येक वेळेला आम्हाला क्षणाक्षणाला ते मदत करत असतात. कर्मवीर जयंती ज्या वेळेला सोहळा असतो त्यावेळेला खरं तर उठावदार होतो तो त्यांच्यामुळं, कारण संपूर्ण आम्ही स्टँड घेतो. त्यामुळं विद्यालयाच्या वतीनं त्यांचंही आभार. आणि सगळ्यात महत्त्वाचं, विद्यार्थ्यांना माहीत नसेल, आत्ता जो कार्यक्रम चालू आहे तो सगळीकडे चालू आहे कार्यक्रम, म्हणजे आपल्या गावागावात बघायचा चालू आहे आता कार्यक्रम, हा लाईव्ह कार्यक्रम चालू आहे तो फक्त तन्मयमुळं. हा विद्या आम्हाला भेटलेला सहकारी ते आबा साबळे आहेत, त्यांच्यामुळे तो विद्यार्थी आलेला आहे. मी तर त्याला विनंती करेन प्रत्येक कार्यक्रमाला तो उपस्थित राहा, कारण हे लाईव्ह कार्यक्रम आता सध्या सर चालू आहेत आणि बघतायत ते लोक. आम्ही लिंक पाठवलेली आहे मगाशी, त्याबद्दल तन्मय आणि आमचे मित्र आबा आम्ही म्हणतो त्यांना साबळे, हे माझे विद्यार्थी आहेत, त्या दोघांचाही मी या ठिकाणी आभार मानतो. आणि समोरील असणारे सगळे माझे आवडते चिमुकले सर्व हे विद्यार्थी ज्यांच्यामुळं या कार्यक्रमाला शोभा, अ, वाढलेली आहे त्यांचं आभार मानतो. आणि माझ्या सहकाऱ्यांचं ज्यांनी या कार्यक्रमाला श-, या ठिकाणी नियोजन अतिशय चांगल्या रीतीने केलं त्याबद्दल त्यांचंही आभार मानतो. आणि अध्यक्षांच्या वतीनं हा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. विद्यार्थ्यांनी उठायचं.